नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 5वी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक 15 नदीचे गाणे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे सांगा. अ प्रश्न, मंजूळ गाणे कोण गाते? उत्तर, नदी मंजूळ गाणे गाते. आ प्रश्न, गावे कोठे वसली आहेत? उत्तर, नदीच्या काठांवर गावे वसली आहेत. ई प्रश्न, नदीवर शीतल छाया कोण धरते? उत्तर, आंब्याची झाडे नदीवर शीतल छाया धरतात. ई प्रश्न, नदी जेथे जाईल तेथे काय करेल? उत्तर, नदी जिथे जाईल तेथे नंदाची सुंदर बाग फुलवेल. प्रश्न क्रमांक 2, कवितेतील कडव्याच्या ओळी पूर्ण करा. उत्तर बघा, पहिली ओळ आहे फुलवेली मज टिंब टिंब देती. उत्तर सुमने. दुसरं आहे कुठे टिंब टिंब खेळत बसती? उत्तर लवाळी. कुठे टिंब टिंब माझ्यावरती? उत्तर आम्रतरू. टिंब टिंब आपली छाया धरती? शीतल. प्रश्न क्रमांक 3, जोड्या जुळवा. झुळझुळ पाणी, मंजुळ गाणे, शीतल छाया. प्रश्न क्रमांक 4, हे शब्द असेच लिहा. प्रश्न क्रमांक 5, कवितेच्या चित्राचे निरीक्षण करा व 5 वाक्ये लिहा. कवितेचं चित्र जे दिलेलं आहे त्याचं निरीक्षण करून 5 वाक्ये लिहायचे आहे. उत्तर, डोंगराच्या पायथ्याशी गाव वसले आहे. डोंगरातून गावात नदी वाहत येते. नदीच्या काठावर स्त्रिया पाणी भरतात. नदीचे पाणी गाई गुरे पितात. नदीच्या पात्रात मुले आनंदाने डुंबतात. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.